वाण चांगलं वाटलं. चिबाडीमध्ये वाढ बी भरपूर झाली.
हो, हे सर्वात बेस्ट वाटलं मला. हो, लागवड.
चांगला पाहिजे.
चिपडी रानामध्ये जास्त येते.
की बाबा वाण चांगला आहे.
आणि चिबाड जमिनीसाठी ते अतिशय उत्तम वाण आहे.
लवकर दाणा होता.
साधारण एका झाडाला 150 प्लस.
दाणाला पण समजा कठोर आहे.
अनगिनत अशी व्हरायटी आहे.
पण मला खूप छान.
कमी पाण्यात पण ताण सहन करू शकते आणि जास्त पाणी आलं तरी सहन करू शकते.
शेतकरी चिबाडी रानासाठी त्र्यंबक निवड वाहनाची निवड करावं शेतकरी.
8335
संशोधित.
चिबाड जमिनीत सुद्धा म्हणजे असं डगमगलेलं नाही, पाण्याचा ताण सहन करू शकते आणि जास्तही पाणी झालं तरी ते व्यवस्थित राहू शकते.
हो, एक बी नाही झाली कोळपणी, ते पावसाने करताच आलं नाही.
तरी पण चांगलं उत्पन्न.
चांगलं.
येलो मोजाक आला नाही. दुसऱ्या जातीवर येलो मोजाक आलता, या जातीवर येलो मोजाक बी आला नाही.
मी त्याच्यात भरपूर समाधानी आहो.
तर बियाणं एकदम सगळ्यात सुपर आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी करावं.
त्र्यंबकची पण क्वालिटी आणि दाना एकदम व्यवस्थित निघाला.
भरपूर शेंगा आणि दाण्याची साईज
आणि ती रोगाला बळी नाही पडली. समाधानी त्याच्यात.
समाधानी म्हणजे भरपूर, एकाच वर्षी डबलचं उत्पन्न झालं.
8335च पेरणार आहे, कारण माझी जमीन काळीची आहे आणि थोडीफार चिबाड आहे.
बरेचसे शेतकरी माझ्या गावात हेच लागवड करतात पुढल्या वर्षी.
सर्व शेतकरी बांधवांना की त्यांनी हे वाण निवडावे आणि उत्पन्न घ्यावे.
त्याने जरूर करावं ही व्हरायटी.
त्या वर्षी त्र्यंबकची.
शेतकऱ्यांनी साकारलेले बुस्टरचे नवीन संशोधित वाण त्र्यंबक 8335.